नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री विठ्ठल रुक्मिणी हनुमान मंदिर, कुंचोली, तालुका नायगाव येथे अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यांचे आयोजन. जिल्हा प्रतिनिधी. नायगाव तालुक्यातील कुंचोली येथे अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, अनेक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी काल्याच्या कीर्तनाने सांगता होईल.
जय श्रीराम.
नंतर महाप्रसाद होईल. कुंचोली, तालुका नायगाव येथे अखंड शिवना हरिनाम सप्ताह अठ्ठावन्न वर्षापासून हा चालू असलेला सप्ताह हा उत्साहामध्ये होणार आहे. या सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पुढीलप्रमाणे. दररोज पहाटे चार ते सहा श्रीची पूजा, काकडा आरती, सकाळ आरती, सकाळी सात ते दहा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी साडेदहा ते बारा गाथा भजन, दुपारी चार ते पाच प्रवचन, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ, रात्री आठ ते दहा हरिकीर्तनाचा आणि रात्री दहा नंतर हरिजागरण होईल. ज्ञानेश्वरी व्यासपीठ शिवाजीराव पाटील इंगळे खानापूर, ज्ञानेश्वर पाटील शिंपाळे, चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर, गाथा प्रमुख बाबूराव पाटील टाकळी, हरिपाठ प्रमुख गंगाजी पाटील भोसले खतगाव, काकडा प्रमुख हनुमंत महाराज तळेगाव, मृदंगाचार्य विश्वेश्वर महाराज कोलंबीकर, तुकाराम महाराज मोकसदरा, गायनाचार्य बाबुराव पाटील टाकळी, गंगाजी पाटील भोसले खतगाव, रमेश पाटील, साईनाथ पाटील खैरगाव, बाबुराव पाटील राजुरे खतगाव, समस्त भजनी मंडळ कुंचोली.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
कीर्तनकार पुढील प्रमाणे. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य त्र्यंबक महाराज नांदगावकर. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परमपूज्य विष्णुदास महाराज तांदळीकर. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परमपूज्य दिगंबर महाराज गडगेकर. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परमपूज्य अण्णा हनुमंत महाराज किनीकर. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परम पूज्य दत्ता महाराज वळसंगावाडीकर. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य ज्ञानेश्वर महाराज बरबडेकर. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हरिभक्त परमपूज्य वासुदेव महाराज कोलंबीकर. दोन आणि तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परमपूज्य गुरुवरे किशन महाराज बरबडकर यांच्या काल्याचे कीर्तन, नंतर महाप्रसाद होईल. तरी कुंचोली परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या आनंद उत्सवात सहभागी होऊन भक्तीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन श्री विठ्ठल रुक्मिणी जागृत हनुमान मंदिर समिती कुंचोली गावकऱ्याच्या वतीने दिलेल्या प्रसिद्धी प्रसिद्धी दिली देण्यात आली.